श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. आणि येत्या बारा ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवाची पूजा विशेष वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाचा शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी महादेवांबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली करोडपती होण्याची इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला महादेवांचं स्मरण करायचं आहे. आजचा दिवस दाखवल्याबद्दल त्यांना धन्यवाद हे करायचे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळही करून घ्यायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर पांढरे वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची. जर तुमच्या घ-, देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्ही जलाने किंवा तुम्ही पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसल्यानंतर पुन्हा स्थानावर ठेवायचं आहे किंवा तुम्ही पाटावर मांडला तरीही चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शिवलिंगावर सर्वप्रथम चंदनाने टिळा हा लावून घ्यायचा आहे, महादेवांना भस्म लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना पांढरी फुलं, पांढरी मिठाई अतिशय प्रिय, त्यांना बेलपत्र अतिशय प्रिय, त्यांना धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल अतिशय प्रिय. ज्या ज्या वस्तू महादेवांना प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला अर्पण ह्या करून घ्यायच्या आहेत.
ह्या सर्व वस्तू अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा. त्याचबरोबर दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे ती म्हणजे तीळ, तर आपल्याला तीन वेळा शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा. अशा रीतीने आपल्याला तीन वेळा ह्या मंत्राचा जप करायचा, तीन वेळा आपली मनातली इच्छा बोलायची आणि तीन वेळा आपल्याला शिवामूठ ही व्हायची. असं म्हटलं जातं की शिवामूठ वाहिल्याने आणि त्याचबरोबर ह्या मंत्राचा जप केल्याने आपली कठीणातील कठीण इच्छा ही महादेव पूर्ण करतात. तर अशा रीतीने आपल्याला विधिवत महादेवांची पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे, आपल्याला शिवस्तुती आवर्जून श्रवण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण करायचं आहे आणि संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला शिवलीला अमृताचा अकरावा जो अध्याय आहे त्याचं पठण करायचं. आता तुम्हाला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये करणं शक्य नसेल पठण, तर किमान श्रावणातल्या सोमवारी तरी तुम्हाला शिवलीला अमृतातला अकरावा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. अशा रीतीने आपल्याला ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो सकाळीच करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला ज्या झाडाचं पान घेऊन यायचं ते म्हणजे रुईचं. तंत्रक्रियांमध्ये विविध झाड आणि रोपट्यांचा उपयोग हा केला जातो. असंच एक झाड आहे ते म्हणजे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणार नाही, तसेच तंत्रसाधनेचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्या घरामध्ये रुईचं झाड असतं तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. रुईची फुलं व रुईची पानं शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, अक्षय पुण्याची आपल्याला प्राप्ती होते. तसेच ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही जादूटोणा, मंत्रतंत्र, त्याचबरोबर वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. अशा लोकांवर कायम महालक्ष्मीची विशेष कृपाही होत असते आणि म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला पांढऱ्या रुईच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान घरी आणल्यानंतर आपल्याला त्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे, लालच रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि त्या पेनने आपल्याला आपल्या मनातली इच्छा जी आहे ती त्या पानावर लिहायची आहे. आता पानावर जी आपल्याला इच्छा लिहायची, जसं की तुमच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य आहे, कर्ज झालं असेल तर कर्जमुक्ती लिहा, दारिद्र्य दूर करण्याकरता लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तसं लिहा, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील ते अगदी थोडक्यात आपल्याला त्या पानावर लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला भीमसेनी कापूरच्या दोन ते तीन वड्या ज्या आहेत त्या चुरून आपल्याला टाकायच्या. त्यावर आपल्याला हे पान जे आहे इच्छा लिहिलेलं ते ठेवायचं आणि पुन्हा त्या पानावर सुद्धा आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापराच्या अशा चुरून आपल्याला टाकायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. हा उपाय किंवा हे जे पान आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये जाळता येणार नाही, आपल्या घराच्या बाहेर आपल्याला जाळायचं आहे. आता तुम्ही बिल्डिंगमध्ये राहताय, घराच्या बाहेर जाळणं शक्य नसेल तर तुमच्या बाल्कनीमध्ये जाळा. आपल्याला ह्या कापूरला जे आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तुम्हाला तिथेच थांबायचं आहे. तुमच्या मनामध्ये सकारात्मक भाव असला पाहिजे की ह्या पानाबरोबर माझ्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापीड आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, ती सर्व निघून गेलेली आहेत. जेव्हा कापूर शांत होईल तेव्हा ह्या पानामधला काही भाग जळालेला असेल, काही भाग नाही जळालेला असेल तर हा ह्या जे पान आहे ते उचलायचं आणि आपल्या घरापासून थोडंसं लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायचं. टाकताना फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की ह्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामधले असणारे जे दोष आहेत ते आपण आपल्या घरातनं काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. हा उपाय तुम्हाला श्रावणातल्या सोमवारी दुपारी बारा वाजेच्या आतच करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात, कारण र-, रुईच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. महादेवांना प्रिय असणारं हे झाड आहे. त्याचबरोबर ह्या रुईच्या झाडाच्या मुळांमध्ये साक्षात गणपती बाप्पा वास करतात आणि अशा पवित्र झाडापासून जर आपण काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.